तर घरात बसून कामं होत नाहीत, उंटावरून शेळ्या हाकता येत नाहीत असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. घरात बसून उंटावरून शेळ्या हाकता येत नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. जनतेच्या कामासाठी रस्त्यावर उतरावं लागतं असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हणत आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली आहे.
कारण शेवटी अगदी ग्रास रूट पर्यंत हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करत असतात. फक्त घरात बसून उंटावरून शेळ्या हाकता येत नाहीत, त्याला प्रत्यक्ष फील्डवर जावं लागतं आणि ते आम्ही काम करतोय. नेत्यासकट, मुख्यमंत्र्यासकट, उपमुख्यमंत्र्यासकट, सगळ्या मंत्र्यांसकट आणि सर्व कार्यकर्त्यांसकट आम्ही सर्व फील्डवर काम करणारे लोक आहोत.